नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो. आपण अ, सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत केशर आंबा तयार झालेला आहे. पावसाळ्यासाठी जो आपण अ, एक वर्षाचा आंबा दोन वर्षासाठी तयार करायसाठी आपण अ, मागच्या ऑगस्ट पासून आपण जी तयारी करत होतो, जून मध्ये पाऊस संपल्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी तयारी आपण करत होतो ती तयारी अ, आता पूर्णत्वाकडे आलेली आहे. म्हणजे आंबा पूर्ण तयार झालेला आहे, विक्रीसाठी काढलेला आहे आता आंबा हा. आपण पाहू शकताय दोन वर्षाचा आंबा, केशर आंबा हा तयार आहे. कशा पद्धतीने वाढ झालेली आहे. आपल्याकडे जवळ आसपास याची पन्नास हजार रोपं म्हणजे होती, त्यातले आता आपण अ, चार ते पाच हजार रोपं आतापर्यंत आपण विकलेले आहेत. परवाच दिवशी आपण एक अ, जुन्नरसाठी गाडी भरलेली आहे अडीच हजार आंब्याची. आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने आंबा तयार झालेला आहे. पूर्णपणे हा नऊ बाय बारा या बॅगमधील, पाच किलोच्या बॅगमधील हा आंबा आहे. हा शेतकऱ्यांना अ, म्हणजे जे बागायत लागवड केली जाते त्याच्यासाठी हा आंबा आपण दरवर्षी तयार करत असतोय. आंबा हा पूर्णपणे तयार झालेला आहे. आपण माझ्या पाठीमागे देखील पाहू शकताय कशा पद्धतीने वाढलेला आहे आंबा. हा आंबा विक्रीसाठी आपण चालू केलेला आहे. ज्यांच्याकडे मुबलक पाणी आहे त्यांनी आता मेच्या पंधरा तारखेनंतर लागवड केली तर अ, अतिउत्तम असते, कारण अ, त्या तुमच्या पाण्यावरती तो आंबा सेट होत असतोय व पावसाळ्यात त्याला चांगल्या पद्धतीने वाढ मिळत असते. तसंच अ, जर का तुम्ही पावसाळ्यामध्ये हा आंबा लावणार असाल तर तुम्ही जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ते पंधरा जून पर्यंत हा आंबा नेऊन लावू शकताय. आपल्याकडे हा आंबा जुलै ऑगस्ट पर्यंत आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. बुकिंग बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केलेलं आहे. ज्यांना कोणाला हा आंबा हवा असेल त्यांनी खाली आपण नंबर दिलेला आहे, त्या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून ह्या आंब्याबद्दल अधिक माहिती घेऊन हा आंबा बुक करू शकताय. किंवा तुम्हाला जर का नर्सरीला व्हिजिट करायचं असेल तर आपली नर्सरी ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येते, मलकापूर या गावामध्ये, शाहूवाडी आपला तालुका आहे. हा आंबा तयार आहे, तुम्ही येऊन देखील इथे पाहू शकताय आंब्याची क्वांटिटी व क्वालिटी. अशाच व्हिडिओसाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा व मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल शैलेश नर्सरीमध्ये आंबा विक्री चालू झालेली आहे. धन्यवाद.